नमस्कार, आज मी तुम्हाला दाखवणार आहे पहिल्या दुधाचा kharavas. हा kharavas फक्त चवीला नाही तर परंपरेला सुद्धा जपतो. म्हैस व्यायल्यानंतर जे पहिलं दूध निघतं ना, त्यातून बनतो हा kharavas. चला तर पाहूया घरच्या घरी सोप्या पद्धतीने कसा बनवायचा. सुरुवातीला जे दूध आहे ते गाळून घ्यायचं. गाळल्यामुळं त्यातील काही जो कचरा असतो तो निघून जातो. आता आपण त्यामध्ये रोज जे नेहमी वापरतो ते दूध मिक्स करणार आहोत, कारण हे पहिलं दूध असतं ते खूप घट्ट असतं व त्यामुळे kharavas खूप कठीण बनण्याची शक्यता असते. हे दूध मिक्स केल्यामुळे ते दूध थोडं पातळ होतं व हा kharavas एकदम सॉफ्ट बनायला मदत होते. आता आपण साधारण अर्धा लिटरला तीनशे मिलीलिटर एवढं दूध घातलेलं आहे. आता हे चांगलं मिक्स करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आता आपण घालणार आहोत गूळ. खरवसमध्ये आपण एक वाटी गूळ वापरणार आहोत. आता हा गूळ जर खडे असतील किंवा छोटा आपण कापता कापून घेतलेला आहे तरीही पूर्णपणे विरघळून घ्यायचा आहे. दुधामध्ये जर पूर्ण विरघळला नाही तर तो पातेल्याच्या तळाशी तसाच जाऊन बसतो. तर अब पहा, आपला गूळ पूर्ण विरघळलेला आहे. गूळ पूर्ण विरघळल्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये सुंठ पावडर टाकणार आहोत. अर्धा चमचा सुंठ पावडर घालून तीही पूर्ण मिक्स करून घ्यायची. kharavas हा अतिशय पौष्टिक असतो, त्याच्यामध्ये प्रोटीन भरपूर प्रमाणात असते. खरवसमुळे रोगप्रतिकारशक्तीही वाढते. आता kharavas शिजवण्यासाठी आपण गॅसवर कुकर ठेवलेला आहे व कुकरमध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. तर ह्या पाण्यामध्येच आपल्याला नेहमी भात शिजवतो तसंच पातेलं ठेवून झाकण लावून शिट्टी करून घ्यायची आहे. साधारण एक मोठ्या गॅसवर शिट्टी व दोन लहान गॅस करून शिट्ट्या घ्यायचा. तेवढ्यात आपला हा kharavas शिजतो. kharavas हा पचायला जड असतो. सुंठ घातल्यामुळं त्याचे पचन चांगले होते, तसेच गूळ घातल्यामुळं आपल्याला आयर्न मिळते व ताकदही वाढते. बघा, आता हा आपला kharavas तयार झालेला आहे. तर आपण चाकू घालून तो शिजला आहे का नाही ते बघणार आहोत. आता हा थंड झाल्यानंतर आपण त्याच्या वड्या कापणार आहोत. म्हशीच्या पहिल्या दुधात नैसर्गिक प्रोटीन मोठ्या प्रमाणात असतं. हे शरीरातील स्नायू, त्वचा आणि टिश्यू मजबूत करण्यास मदत करतं. आता आपण हा kharavas बाजूने सुरुवातीला चाकूने सोडवून नंतर त्याच्या वड्या कापणार आहोत.
तुम्हाला ही रेसिपी आवडली का? आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे सर्वांचे धन्यवाद.